नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वांग्याचं भरीत ते पण अगदी वेगळ्या पद्धतीने कसं बनवायचं तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी अशी वांगे घेऊन घेतलेले आहे हिरव्या रंगाची आणि आता आपल्याला याला छान तेल लावून भाजून घ्यायचे आहे ते गॅसवरती. तर छान स्वच्छ मी आता हे वांगे धुवून घेतलेले आहे. आता आपण याला तेल लावून घेऊया आणि चाकूनी त्याच्यावरती अशा प्रकारे मी ज्या प्रकारे काप करत आहे तशा प्रकारे करून घ्यायचे आहे आपल्याला, कारण की असं या प्रकारे जर आपण केलं नाही तर ते वांगे भाजताना फुटून जातात. तर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला तेल लावून घ्यायचं आहे. वांगी कोणतीही असली तरीही तुम्ही मी ज्या प्रकारे ज्या पद्धतीने बनवत आहे त्या प्रकारे जर तुम्ही बनवले तर खूप छान चव लागते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता मी काप पाडून घेतलेले आहे आणि आता आपण या वांग्यांना तेल लावून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पूर्ण भागाला तेल लावून घ्यायचं आहे, कारण ते व्यवस्थितरित्या भाजल्या जातात आणि त्याचे साल पण पटकन निघून येतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याला तेल लावायचं आहे. तर आता तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवरती भाजून घेऊयात. तर आता गॅस लावून घेतलेला आहे मी आणि गॅसवरती आता आपण वांगे भाजण्यासाठी ठेवून देऊयात. सुरुवातीला एका बाजूने छान होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि नंतर दुसऱ्या बाजूने पलटून अशा प्रकारे पूर्ण वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि वांगं भाजताना नेहमी लक्ष ठेवायचं की देठाच्या ठिकाणी थोडा वेळ लागतो, तर त्या ठिकाणी छान वांगं थोडा वेळ होऊ द्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे तुम्हाला. तर आता आपली वांगे छान भाजून झालेली आहे.
वांगी छान आपली आता भाजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचे आहे आणि नंतर याच्यावरचे साल काढून घ्यायचे आहे.
तर वांगे आपले थंड झालेले आहे आणि आता आपण याच्यावरचे साल काढून घेऊया. तर गरम जर असतील तर एका प्लेटमध्ये थंड पाणी घेऊन आणि अशा प्रकारे तुम्ही साल काढू शकता. गरम जर लागलं हाताला तर पटकन आपण पाण्यामध्ये हात बुडवू शकतो आणि त्याची साल काढू शकतो. आणि अशा प्रकारे एका गंजामध्ये घेऊन किंवा एका ताटामध्ये घेऊन अशा प्रकारे चाकूने आपल्या त्याचे देठ काढून घ्यायचे आहे. देठ काढून घेतलेले आहे आपण आता. आणि देठ काढून घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे चाकूने मधून असे दोन भाग करायचे आहे. आणि आतून कधी एखाद्या वेळेस काय होतं, वरून जरी वांगं चांगलं दिसलं तरी आतून खराब निघतं, तर ते आधी चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता अशा प्रकारे सगळे वांगे मी असे व्यवस्थित चेक करून घेतलेले आहे. तर आता एका पातेल्यामध्ये सर्व आता आपण हे वांगी काढून घेऊया. तर आता वांगी आपण छान पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता हे पूर्ण वांगी आपल्याला छान स्मॅशर असेल तर स्मॅशरने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक पण गुठळी राहायला नको, व्यवस्थितरित्या आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला आपली वांगी छान स्मॅश झालेली आहे. तर आता फोडणीची तयारी करून घेऊया आपण. तर हिरवी तिखट मिरची घेतलेली आहे मी आणि लसूण घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर तिखट मिरच्या थोड्या एक्स्ट्रा घ्यायच्या, कारण भरीत थोडं जास्त फिक्कं व्हायला नको, तर त्यामुळे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. साधारणतः 15 ते 16 मिरच्या असतील त्या. आणि त्यामध्ये एक गाठा लसूण सोलून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे मिश्रण टाकून दिलेलं आहे आणि सांबार आता कट करून घेऊया. नंतर आपल्याला लागणारं आणखी एक ओले कांदे जे असतात त्याची पात ही जर आपण भरतामध्ये टाकली तर छान टेस्ट येते, तर ती पण आता आपण या भरतामध्ये टाकणार आहोत. तर कढई आता गॅसवरती ठेवून दिलेली आहे आणि साधारणतः 3 ते 4 पळ्या तेल आता आपण यामध्ये टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरीनंतर जिरं टाकलंय, साधारणतः अर्धा टेबलस्पून जिरं टाकलेलं आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा थोडा शालो फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला त्याला. सुरुवातीला कांदाच टाकायचा आहे, कारण कांदा थोडा व्हायला वेळ लागतो, तर त्यामुळे सुरुवातीला मी कांदा टाकून दिलेला आहे. आणि नंतर आपण जी कांद्याची पात कापलेली होती तर ती पण आपल्याला यामध्ये टाकून द्यायची आहे. परत एकदा परतून घ्यायचं व्यवस्थित. नंतर त्यामध्ये आता आपण ओल्या कांद्याची पात टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, ही ओली पात जर आपण भरतामध्ये टाकली तर खूप छान टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा भरीत. तर एकदा छान परतून घेऊया. ओली पात असल्याकारणाने थोडा वेळ लागतो व्हायला. तर पात टाकल्यानंतर आपल्याला आपण जे मिरच्या आणि लसूणची पेस्ट केलेली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. जास्त बारीक आपल्याला करायची नाही आहे, थोडी जाडसरच मी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ती टाकून घेतलेली आहे आणि आता ते छान आपण एकदा परतून घेऊया. भरीत करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवली तरी चालेल, कारण ते करपायला नको जास्त हाय फ्लेम ठेवली तर, त्यामुळे मी मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व करत आहे. तर आता लसूण आणि मिरच्यांची पेस्ट मी टाकून दिलेली आहे. यानंतर आपल्याला पुढचं साहित्य पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडा वेळ झाल्यानंतर. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडी अर्धा टेबलस्पून हळद मी त्यामध्ये टाकून दिलेली आहे. हळद टाकल्यानंतर थोडा आपल्याला गरम मसाला त्यामध्ये टाकायचा आहे, अर्धा टेबलस्पून. आणि नंतर शेंगदाण्याची पूड थोडी जाडसर मी घेतलेली आहे मिक्सरमधून काढून, तर ती या फोडणीमध्येच आपल्याला टाकायची आहे. आणि आता सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा आणि एकदम लो फ्लेमवरती थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडा वेळ राहू दिल्यानंतर आपण जे वांगे छान स्मॅश केलेले होते ते पूर्ण वांगे यामध्ये आता टाकून घेऊया आपण. आणि त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
तर आता छान मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा साध्या भाकरीसोबत हे अशा प्रकारचं भरीत खायला खूप छान लागतं. तर नक्की एकदा या प्रकारची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि थोडा वेळ 5 ते 10 मिनटं आपल्याला छान थोडा हाय फ्लेमवरती आपल्याला हे शिजू द्यायचं आहे आणि 5-10 मिनिटांनी नेहमी परतवत राहायचं आहे. तर आता भरीत आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.